महापालिकांसाठी शिंदेंच्या शिवसेनेने कंबर कसली आणि भाजपसमोर नवं आव्हान उभं केलंय. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेने जिंकलेल्या सर्व जागांवर एकनाथ शिंदेंनी दावा केलाय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्या चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या त्या सर्व जागा मिळवण्याचा शिंदेंचा आग्रह आहे. तर भाजपने मिळवलेल्या ब्याऐंशी जागा भाजपने ठेवाव्यात आणि उरलेल्या एकसष्ट जागांचा समसमान वाटप करावं, अशी मागणी शिंदेंनी केली आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत युतीची भाषा करणाऱ्या महायुतीत जागा वाटपाचा पेच आता नेमका कसा सुटणार हा प्रश्न आहे. एकीकडे एकनाथ शिंदेंनी भाजपसमोर आग्रही मागणी ठेवलेली असतानाच मुंबई महापालिकेसाठी भाजप पुन्हा एकदा Hindutva चं कार्ड खेळेल अशी माहिती समोर येते. मुंबईतील बैठकीत भाजपने Hindutva चा नारा दिल्याची माहिती मिळते. तर एक है तो सेफ हैचा नारा पुन्हा एकदा घुमणार आहे. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी Ghar Chalo Abhiyan राबवण्यात येणार आहे. हिंदू मतांना एकगठ्ठा ठेवण्याच्या दृष्टीने Hindu Samvad Karyakram आयोजित करण्यात येणार आहे. तर महिलांसाठी बहीण लाडकी भाऊबीज देवाभाऊंची हा कार्यक्रम राबवण्यात येईल. सर्व अभियानं ताकदीने राबवण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत.